टाइम आहे सकाळ मित्रांनो. आज आमची पालखी शिर्डीसाठी प्रस्थान करत आहे आणि आजचा हा पहिला दिवस आहे. आता झाली आहे आमची तयारी, माझी पण बॅग वगैरे पॅक झाली आहे आणि मी नवीन आजपासून ब्लॉगिंग करतोय. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पालखीचे पूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. नक्कीच तुम्ही बघा माझे ब्लॉग. पुढे आता भेटूयाच आपण पालखीच्या इथे. मी आता जाईल एरियामध्ये मंदिराकडे, बाबांचं दर्शन घेईल. बाबांचं दर्शन घेऊन मी माझ्या साईवारीला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही नक्की माझे ब्लॉग बघा आणि शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. साईराम मित्रांनो. चल मम्मी येतो. चल मम्मी. हे आमच्या बाबांचं मंदिर आहे. आणि हे आमचे आचारी. हे टी शर्ट, पावती, ID प्रिंटसाठी इथे लाईन लागलेली आहे काही भक्तांची. साईराम मित्रांनो, तर बघू शकता बाबांची आरती पण सुरू झाली आहे. तर थोड्याच वेळात पालखी शिर्डीसाठी प्रस्थान करणार आहे. श्री पण आलाय, त्याच्याबरोबर कडू पण आलाय. दगड्याचा फोन आला, दगड्या आता निघतोय. झाली आहे तयारी दगड्याची पण. दगड्याबरोबर आहे अक्षय, काचामाल, दोघं तिघ जण मिळून येणार आहेत. भेटूया आपण पुढे. ओम साईराम. साईबाबांच्या पालखीची आरतीची सुरुवात झाली आहे. बघू शकता तुम्ही आरती. आपल्या पालखीचा मेन ओम कदम उर्फ संकेत रात्रीपासून झोपला नाही, काय नाही काय कामच चालू आहे त्याचे. अजून आंघोळ पण नाही केली त्यांनी. बघू शकता श्रीमान पण आलाय धावत धावत. बॅगा टाकायच्या बॅगांच्या गाडीमध्ये. आता तिकडनं दगड्या आहे, अक्षय आहे, गौरव आहे, काचामाल आहे, दोघं पण येतात आहे. आलेत बॅगा घेऊन. आता आम्ही बॅगांच्या गाडीमध्ये बॅगा देणार आहेत. तिथे सगळे जमलोय आता आम्ही लोक. हा गौरव, हा आमचा छोटा सहकारी सुमित पवार,
पहिला वर्ष
हा काचामल. त्यानंतर आता इथे फोटोशूट चालू झालंय बघा. पालखी निघाली ना तोपर्यंत यांचं फोटोशूट चालू झालंय. बघताय तुम्ही, ते बघा तिकडे पण फोटोशूट चालू आहे.
पालखीचे. आता आम्ही साईवारीला साईबाबांच्या मंदिरात पाया पडून निघणार आहे. साईवारीची आम्ही सुरुवात करत आहे आणि आम्हाला आशीर्वाद भेटलेला आहे. अशा प्रकारे फुलपाखरू आमच्या हातावर आलाय बघा. आपले इथे सगळे आता चाय पियाला आम्ही लोक. सचिन काका आता हा चालला आंघोळीला, नंतर येणार. आणि हा गणेश गण्या बिस्किट चाय पितोय बघा. Tea lover Akshaya, Siddhu. आता आम्ही निघू पुढे, आमच्या वारीला प्रस्थान करू. आमचे आचारी प्रमुख आम्हाला आता जॉईंट होतात, हे आमच्याबरोबर चालायला लागणार आहे वाटतं. चाय पियासाठी थांबलो आता आम्ही लोक.
चाय प्यायला थांबलोय.
चिन्ह काय?
काही साई भक्तांचे
शेवटचा ग्रुप आहे जो इथून प्रस्थान करेल.
आता शेवटचाच ग्रुप आहे ना आमचा आता, आणि शेवटपर्यंत आम्ही शेवटलाच आहे.
आणि अर्ध्या पाऊन तासात आज तर हे लोक पालखीवर दिसतील.
आणि हा तर बोलतोय मी आजच पोहोचेल शिर्डीला. हा का ना? ओम साईराम.
साईराम.
तर आम्ही पोचलोय पहिल्या हॉल्टला, चोपडा कोर्टचे. ते पहिला हॉल्ट नाही म्हणता येईल, पण एक साईसेवक आहेत, त्यांनी इथे सगळ्या पदयात्रींसाठी नाश्ता ठेवला होता बघा. तर आम्ही आलोय तिथे नाश्ता करायला. नाश्ता करून आम्ही आता निघणार आहे. तिथे बघा मंडळाचे सचिन कदम साहेब, हे आमचे माशा काका, नाश्ता अधिकारी. नाश्ता सगळ्यांना, साईसेवकांना, पदयात्रींना नाश्ता द्यायचं काम यांचं सेवा आहे. टकली दादा आहे, संदीप दादा.
थोड्या वेळापूर्वी पोहे झाले, आता इथे इडली आणि चटणी हा नाश्ता आहे. हा आपला उल्हासनगरचा कोर्ट एरिया आहे.
बघा हा कोर्ट आहे.
बाहेर आमचे साई भक्त आहेत, मुन्ना, त्याला आम्ही मुन्ना बोलतो, संदीप नाव आहे त्यांचं. त्यांचा हा स्टॉल आहे. त्यांनी आपल्या सर्व साई भक्तांसाठी इथे चहा आणि नाश्त्याची व्यवस्था केली आहे. हा शेवटचा ग्रुप आता मगाशी निघताना माझ्यासोबतच होता. हे खोटारडे आहे, ते पायाला चाकं लावतात. आम्ही गाडीने आलो, ते चालत आले, तरी पण हे आमच्या बरोबर पोचलेले आहेत. यांचा जरा काहीतरी चेक करावं लागेल, यांचा स्पीड काय आहे ते समजत नाही आहे. आता आम्ही निघतोय आता इथून आणि हे परत हे आम्हाला कव्हर करते.
बघा आमचा हा ग्रुप आहे शेवटचा, शेवटचा निशाणीचा. मुन्नाभाई कुठे? मुन्नाभाई हे आमचे साईसेवक आहेत, यांच्यातर्फे इकडे सगळ्या पदयात्रींना आज नाश्ता देण्यात येत आहे. तरी तुम्ही पण यांच्या नाश्त्याचं दुकान आहे चोपडा कोर्टला, चोपडा कोर्टच्या इथेच हे कॅन्टीन आहे त्यांची.
मुन्नाभाई यांच्यामुळे पिक्चर
तर तुम्ही कधी चोपडा कोर्टच्या इथे आलात तर नक्की याच्या शॉपला या, व्हिजिट करा. केस <laughs> चाय पाणीची पण सोय इकडे होईल सगळी. चला ओम साईराम, भेटूया पुढे. साईराम मित्रांनो, आता आम्ही पोचतोय पालखीच्या हॉल्टला. बस 2 मिनिटावरती हॉल्ट आहे.
दाखवतो तुम्हाला हॉल्टवरती पोचल्यावर नाश्ता आहे, नाश्ता करू आणि पुढे तिथून 4 का 5 किलोमीटर असणार आमचा जेवणाचा हॉल्ट आहे टिटवाळा. आणि खूप ऊन आहे अशा प्रकारे
नाही ना, आचार्य गाडीत आहे.
बघू शकता मित्रांनो. तर आम्ही पोहोचलोय नाश्त्याच्या हॉटेलला. वाजले किती रे आता? 12:45 वाजले. बघा 12:45 झालं आणि आत्ताशी आम्ही लोक नाश्त्याच्या हॉटेलला पोहोचलोय. अजून आम्हाला इथून 5 किलोमीटर जायचंय, जेवणाचा हॉल्ट आहे 5 किलोमीटर बघा. आणि पालखी आम्ही आलो पोचलो इथे आणि अर्धा तास झाला पालखी, अर्धा तास लेट आहे आम्ही लोक आत्ताच निघाले पालखी इकडनं. ओम साईराम, भेटूया पुढे. हा आमचा चार्ली, चार्ली. मित्रांनो बघा आता इथे आमचा नाश्ता चालू आहे.
पाणी नको नको, घट्टच राहून दे.
नाश्त्याला काय आहे?
नाही, आपल्याला जर दुपारी जर भाजी कमी पडली तर मग
भाजी आणि पाव आहे नाश्त्याला. कसे नाश्ता करत बसले बघा. साईराम मित्रांनो, बघू शकता आता आम्ही निघालो आपला नाश्त्याच्या हॉल्टवरून. आता वाजले किती? 1 वाजलाय. अजून आम्ही आत्ताशी नाश्ता केला, अजून जेवण बाकी आहे. इथून 4 ते 5 किलोमीटर आहे हॉल्ट आमचा. आता जाऊ पुढे, भेटू जेवणाच्या हॉल्टला. साईमय दुपार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे माझे मित्र आलेत BMCCचे. आमचा टर्फचा ग्रुप आहे हा. आम्ही रोज सॅटर्डे संडे रोज आम्ही टर्फ खेळतो. बघू शकता हा आमचा ओपनर आहे गुड्ड्या. साईमय दुपार मित्रांनो, बघू शकता ते माझे मित्र आले MVCCचे सगळे. बाळा आहे, सोम आहे, कौस्तुभ आहे, आतिश आहे, त्याच्यानंतर रोनित पण आलाय, मयूर आहे, आपला लोके आहे. बघा बसले, बघू शकता तुम्ही. जेवण काय आहे? भात, डाळ, सांबार आहे, गुलाबजाम आहे, पापड आहे. संध्याकाळ मित्रांनो, तर आम्ही निघालो हॉल्टवरून. तर आमचा इकडनं पुढचा मुक्काम 5 ते 6 किलोमीटर आहे त्याचा नाश्त्याचा, चायचा. आता इथे आम्ही पोचलो टिटवाळ्याच्या रस्त्याला. इथून टिटवाळा मंदिर आहे, टिटवाळा मंदिर येतं गणपती बाप्पांचं. आता भेटूया पुढच्या हॉल्टला. संध्याकाळ मित्रांनो, आता आम्ही पोचलो आरतीच्या हॉल्टला. आता बाबांची आरती चालूच आहे, बघा पुढे बाबांची आरती. ओम साईराम. साईराम. निघाले आता पालखी हॉल्ट वरून, बघू शकता.
साईमय संध्याकाळ मित्रांनो, बघू शकता आता आम्ही निघालोय पालखीसोबत. आता पालखी आहे मागे, पुढे आहे आमचा रथ बाबांचा, बघू शकता. आता आम्ही चालतोय.
साईनाथाय नमः.
ओम श्री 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 साईनाथाय नमः.
साईमय रात्र मित्रांनो. तर अशा प्रकारे आज आमचा दिवस संपत आलाय, संपलाच आहे म्हणजे. आता आम्ही पोचलोय हॉल्टवरती. ही झोपायची तयारी चालू आहे सगळ्यांची, बघू शकता तुम्ही माझ्या मागे पण. आता जेवणाची शिट्टी वाजेल, त्याच्यानंतर आम्ही जेवू. आमच्या जेवणाचा मेन्यू, आम्ही जेवायला बसलोय, दगड्या वगैरे. साईमय रात्र मित्रांनो. आता झालंय आमचं जेवण वगैरे, पण तुम्ही बघितलं असणार जेवणाचं. आता झोपू, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. दुसरा दिवस, आजचा पहिला दिवस संपलाय आमच्या पालखीचा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये पण.